पाण्याचं टाकं सातवाहनकालीन आहे दिवे घाटामध्ये. खाली पाहिलं तर आपणाला इथं हे खाली इथं दिवे घाटाचं दृश्य पाहायला भेटते. घाट चढणे आपण खाली बघितलं तर आपणाला मस्तानी तलाव समोर पाहायला भेटत. त्या तिथं घाटापासून एक 2च मिनटं वर लागतात येण्यासाठी. छोटेखानी पाण्याचं टाकं लेन आहे. वरच्या बाजूसुद्धा अजून एक टाकं आहे, जवळच आहे ते सुद्धा, तेही पाहू. इथे एक छोटं मंदिर आहे. पहिले टाकं इथं आहे. पहिल्या टाक्याच्या थोडं पुढं आल्यानंतर आपणाला या ठिकाणी समोर एक दुसरं पाण्याचं टाकं आहे दिवे घाटातील. हे छोटं का नाही परंतु सुंदर आहे. व याच्या पुढच्या बाजूला जर पाहिलं तर प्राचीन पायऱ्या आहेत. हा असा पाहू शकतोय. हे पहा, खाली पाहिलं तर दिवे घाट, मस्तानी तलाव, पुण्याचा परिसर. या ठिकाणी आपलं पहिलं लेणं आहे व पहिल्या लेण्याच्या टाकं, लेणं टाकं बोलू शकतो आपण त्याला. त्याच्याजवळच आपणाला हे असं दुसरं पाण्याचं टाकं आहे या ठिकाणी. हे बघा, असं बोर्ड लिहिलं आहे. हे प्राचीन पाण्याचं टाकं, दोन पाण्याचे टाके आहेत दिवे घाटामध्ये इथं. पहिलं लेणं पाण्याचे टाकं पाहून झाल्यानंतर हे 2 नंबरचं पाण्याचं टाकं पाहिलं व ह्या पाण्याच्या टाक्याच्या थोडं पुढं आल्यानंतर आपणाला प्राचीन पायरी मार्ग आहे, तो आपण आता पाहू. जुन्या प्राचीन पायऱ्या आहेत 5 ते 6 या ठिकाणी पाहायला भेटतात आपणाला. सुंदर आहेत त्यासुद्धा. इथं समोर पाहू शकतो मस्तानी तलावाचा व्ह्यू पॉईंट आहे हा. खाली मस्तानी पॉईंट आहे. दिवे घाटात आल्यानंतर त्या ठिकाणी मस्तानी पॉईंट व्ह्यू पॉईंट आहे. खालच्या बाजूला इथं मस्तानी तलाव आहे, समोर पुणे शहर आणि त्याच्या थोडं खाली आल्यानंतर या ठिकाणी पाहिलं तर प्राचीन पायऱ्या आहेत इथं. आत्ता आपणाला दिसत नाहीत, परंतु 6 पायऱ्या आहेत या ठिकाणी. प्राचीन पायरी मार्ग असा वर आलेला आहे. आपण याच्या अगोदरसुद्धा व्हिडिओ बनवला आहे त्याचा. आता गवत झाडीमुळे आपल्याला दिसत नाही, परंतु या ठिकाणी प्राचीन पायरी आहे दिवे घाटात. चला, आजूबाजूचा परिसर. आज शनिवार आहे. आज 14 डिसेंबर 2024, दत्त जयंती. आपण नारायणपूरला गेलो होतो व नारायणपूरवरून येताना आपण या दिवे घाटातील जी टाकी व जो प्राचीन पायरी मार्ग आहे तो पाहिला. समोर समोर मस्तानी तलाव दिसत आहे आपणाला व्यवस्थित असा. या ठिकाणी मस्तानी तलाव आहे. हा दिवे घाट पूर्ण खालपर्यंत दिसत आहे व्यवस्थित आपणाला. आणि हा पाण्याचा टाक्यांचा समूह आहे, म्हणजे दोन ठिकाणी असा वेगवेगळा, एक आणि खालच्या बाजूस एक. सावध या ठिकाणी आला तर. पाठीमागच्या वर्षी बिबट्या इथं निघाला होता, कधी बी असू शकतो. चला, आपण आता ही दोन्ही पाण्याची टाकी पाहिलीत व पाण्याचं टाकं पाहून आपण आता खाली उतरू. हे मंदिरसुद्धा पाहिलं आपण. या ठिकाणी टाकी क्रमांक 2कडे जाणारा रस्ता आहे व आपल्याला आता वरच्या बाजूस प्रथम हे टाकं हे हे जे टाकं आहे ते पाहून घेऊ. टाका क्रमांक 1 सातवाहन काळातलं आहे. चला, थोडं जपूनच यायचं इथं वरती येताना, अडचणी सहसा कोण नसतं इथं, त्यामुळं येत असलो तर सावधगिरीने या जरा. आपली गाडी या ठिकाणी लावली आहे. हा आहे दिवे घाट, पाहू शकतो दिवे घाट. आणि आपणाला जायचं आहे ते या ठिकाणी वरच्या बाजूस आपणाला दोन पाण्याची टाकी आहेत व एकाला एक खांब टाका आहे, ते पाण्यासाठी आपण जात आहोत.
पोचून गेलो आपल्या गाडीपाशी. दिवे घाट चढून आल्यानंतर मस्तानी पॉईंटच्या अगोदर आपणाला या ठिकाणी आपली गाडी पार्किंग करून आपण जात आहे. वरील बाजूस असणारे वनकालीन पाण्याचं जे टाक आहे ते पाण्यासाठी जात आहे. दिवे घाटाच्या या ठिकाणापासून 5च मिनटं आपणाला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी लागतात. पुण्याच्या आसपास आपणाला खूप मोठ्या प्रमाणात लेणी, पाणी टाकी पाहायला भेटतात. असंच एक पाण्याचं टाकं आज आपणाला पाहायला भेटत आहे, ते म्हणजे दिवे घाटातील हे प्राचीन सातवाहन काळातील पाण्याचं टाकं, खांबटाकं आहे व याच्या वरच्या बाजूला एक पाण्याचं टाकं आहे. आपण पुण्यात आल्यानंतर स्वारगेट, हडपसर, दिवे घाट, सासवड या मार्गे जात असतो. घाट चालू झाल्यानंतर आपणाला मस्तानी तलावाचं जे दर्शन होतं खालून, त्या ठिकाणाच्या थोडा अगोदर उजव्या हातास आपणाला एक छोटा रस्ता पायऱ्यांचा वरच्या बाजूस गेला आहे. त्या ठिकाणी आपणाला दोन पाण्याची टाकी, खांबटाकं त्याच्यातील एक पाहायचं आहे. शहरापासून जवळ आहे, परंतु परिचित जास्त आहे. त्यामुळे आपण सासवड भागात आल्यानंतर हे पाण्याचं टाकं जरूर पाहावे हीच एक विनंती. तसंच याच्या बाजूला आपणाला पुढे गेल्यानंतर थोडंसं एक नॅचरल केव्ज आहे नवीन काळातील व विठ्ठल मूर्ती आहे, ती सुद्धा पाहावी. असा हा ऐतिहासिक ठेवा पुण्याच्या आसपास आपणाला पाहायला भेटतो व ह्याच्याच बाजूला आपणाला झेंडेवाडी या गावामध्ये एक पाण्याचं टाकं आहे, त्याला सीतेची नाणी असे बोलतात. तसेच चांबळी या गावामध्ये सुद्धा एक असंच आपणाला खांबटाकं आहे, तेही पाहावे.